शिवराणा सेवा संघाच्या वतीने सरपंचांना आणि शिक्षकांना सन्मान करून एक वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. शिवराणा सेवा संघाने कशा पद्धतीने सरपंचाचा आणि शिक्षकांचा सन्मान केला आहे, त्यांना पारितोषिकसुद्धा दिलेलं आहे, सन्मान केलेला आहे. नेमकं काय घडलं आहे, कशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला आणि शिक्षकांचा आणि सरपंचांचा कशा पद्धतीने सत्कार झाला, काय आहे शिवराणा सेवा संघाचा हा कार्यक्रम, नक्की बघूया या व्हिडिओमधून.
जे लक्ष्मण भाऊ महेर आहे, हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. ऊसाच्या पानातून जाणार पण ऊसाचं असं व्यक्तिमत्व आहे, तर त्यांचंही मी या ठिकाणी कौतुक करतो, मनोगत व्यक्त करावं.
ते गुरु शिष्य.
आज जे आपण इथं माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला एक शुभेच्छा देण्यासाठी इथे जे सन्माननीय सरपंच तसेच शिक्षक मंडळी तसेच माझे परममित्र ज्येष्ठ तर हे आज जमलेले, तर हे हे ताटू साहेबांनी आज खूप मोठा म्हणजे हा योगायोग घडून आणलेला आहे. बर्थडेचा कार्यक्रम साजरा करताना आपण त्याच्या पाठीमागं आपण काहीतरी वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतो, पण ठीक आहे, ते करत असताना ताटू साहेबांनी सांगितलं बाबा आपण हा थोडासा आज वेगळ्या पद्धतीने बर्थडे साजरा करू. पण ॲक्च्युअलमध्ये बर्थडे साजरा करताना आपला उद्देश हाच असतो की आपण काही म्हणजे अनाथ आश्रमामध्ये किंवा मग गो गोशाळेला काहीतरी आपण दरवर्षी काहीतरी वेगळ्या वेगळ्या ॲक्टिव्हिटी करत असतो, पण त्या आज काही गोष्टी पावसामुळे पण नाही शक्य झाल्या. तर मला हे शुभेच्छा देण्यासाठी किंवा आपण हे सत्कार ठेवलेला आहे याबद्दल मी प्रथम ताटू साहेब व सगळ्या आपले जे कृती समिती यांचा मी आभार मानतो आणि त्यांना देईल धन्यवाद द्यावा असं आहे म्हणजे ते खूपच कमी, म्हणजे त्यांची किती जरी आपण त्यांची त्या धन्यवादाला आपण कमी पडतो एवढं म्हणजे ताटू
थाप पडावे आणि त्यांनी पुन्हा जोमानं काम करावं ही ह्या मागची खरी आशा आहे. आपण आईवडिलाचं नाव स्मरण करतो, आईवडिलांचं नाव घेतो की माझा वाढदिवस, माझा जन्म आईवडिलामुळे झाला आणि आईवडिलांची सुद्धा सेवा मी विसरणार नाही. खऱ्या अर्थानं वाढदिवसाचं हेही गमक आहे. मित्राबरोबर आपण साजरं करत असताना आईवडिलांचं सेवा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. विजलो जरी आज मी, विजलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, हा माझा अंत नाही, पेटेल पुन्हा नव्याने, पेटेल पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य. वाढदिवसाच्या निमित्तानं आपण पण करायचं की मी नव्यानं सामर्थ्यानं लढेल आणि सामर्थ्यानं लढत असताना मी माझ्या परिवाराला, माझ्या समाजाला एक उंच स्तरावर नेईल याची खरंच गरज आहे. प्रत्येक समाजाला जातीवंत माणसाची गरज आहे.
आणि जातीवंत माणसाबरोबर आक्रमण करणाऱ्या माणसाचं आक्रमण थांबवलं जातं. जिथं देखावा आहे तिथं एक वेगळं उद्दिष्ट असतं, जाहिरात असते, पण ज्या ख-, खऱ्या निखळ मनानं, प्रामाणिक मनानं जो काम करतो त्याच्याबरोबर सुद्धा लोक राहतात. आणि ते स्पष्ट होतं की अनेक लोकांनी काम जरी केलं पण जे प्रामाणिक काम करतात त्यांच्याबरोबर सुद्धा प्रामाणिकच लोक राहणार, हे खरं आहे आणि हे सिद्ध होत आहे. किंमत नहीं होती है, उसकी संगत की किंमत होती है. म्हणजे माणसं, माणूस कोणाबरोबर राहतो त्याच्या खऱ्या अर्थानं त्याची किंमत होते. पैसा हा जगण्यासाठी असला तरी आपली माणुसकी किती आहे, त्या माणुसकीनं माणूस उ-, उंच होतो, मोठा होतो. पैसे भरपूर आहे पण विचारत कोणी नाही, त्या माणसाची किंमत मायनस मायनस झिरो होते. तर माणसाला माणुसकी, माणुसकी हे, अ, परिधान पाहिजे. आपलं जीवन जगणं, आपलं वागणं, आपले विचार, आपण कोणाला बुडवत नाही, आपण कोणाला दुखवत नाही, आपण कोणाला एका खालच्या पातळीवर बोलत नाही असलो, पण आपण आपलं मन की आपण खऱ्यांसाठी लढतो आहोत. आपण शंभर माणसं नका सुधरू, तुम्ही एकच माणूस सुधरा तरी तुमचं हे कर्म आहे ते बेस्ट आहे आणि त्या बेस्ट कर्माला तुम्हाला फळ मिळणारच आहे. फळाची म्हणूनच आज देवासारखे माणसं आपल्या मंचवर या ठिकाणी उभा आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूया. तुम्ही आनंदाचे नवे पूर्व, नवे पर्व आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व. तुम्ही नव्या पर्वाची पुन्हा सुरुवात करा आणि आमच्या सर्वांना आनंदाचे हे दिवस तुम्ही आमच्या बरोबर, आमच्या बरोबर आनंदाने सर्वस्वी करा, आनंदाने करा, आनंदाने देव उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुलं तुम्हाला सुगंध देवो, बहरलेली फुलं तुम्हाला सुगंध देवो आणि देव आपणा सदैव सुखात ठेवो. समाजाची सेवा, परिवाराची सेवा करण्यासाठी सदैव आपण, अ, झटत राहावं, झिजत राहावं, लढत राहावं.
आदरणीय व्यासपीठ, सत्कार मूर्ती आणि माझ्यासमोर असलेले सर्व ज्येष्ठगण, आम्हाला विशेषतः विद्यार्थ्यांसमोर बोलण्याची फार सवय असते, पण माझ्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम ठेवलाच. आपल्या शुभेच्छारूपी आशीर्वाद मला देण्यासाठी आणि सत्कार झाला म्हणजे आणखी जबाबदारी समाजाप्रती किंवा आपल्या स्नेहांप्रती वाढत असते. मला अधिक बोलावंसं वाटत नाही, परंतु आपल्या सामाजिक बांधिलकीमुळे काही गोष्टी या ठिकाणी नमूद कराव्याशा वाटतात.
मी जेव्हा नववी दहावीला असताना आमच्या सरांनी अशाच एका कार्यक्रमासाठी बोलवल्यानंतर मला म्हणजे सर्व वर्गाला सांगितलं होतं की आपण पाणी हे जपून वापरलं पाहिजे. वेळ अशी येईल म्हणे की जिकडे तिकडे पाणी बघत होतो आणि ती खरंच आता वेळ आली आहे. आता मी पुन्हा एक, कारण काही दिवसांनी तुम्हाला ऑक्सिजन विकत घेण्याची वेळ येईल, ही हवा तुम्हाला मिळणार नाही. आता दिल्लीचं जर परिस्थिती आपण बघितली तर फार भयंकर आहे, इतकं प्रदूषण आहे की त्या ठिकाणी ऑक्सिजनची लेवल फार कमी झाली आहे. आणि म्हणून आपण आपल्यापैकी आपण सर्वजण ज्येष्ठ आहात, पण हा संदेश माझ्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या शाळेत सुद्धा माझ्या वाढदिवसानिमित्त झाडच लावत असतो आणि कुणाचाही जर वाढदिवस असला तर झाडच लावत असतो. आणि झाड लावत असताना केवळ फोटो पुरतं नाही, तुमचा वाढदिवस, माझा वाढदिवस, ज्याचा वाढदिवस असेल त्या झाडाबरोबरच साजरा केला गेला पाहिजे. कारण ही वेळ दूर नाही की आपल्याला ऑक्सिजन विकत घ्यावं लागेल, ऑक्सिजनचं सिलेंडर आपल्या पाठीवर ठेवावं लागेल, ऑक्सिजनचं सिलेंडर आपल्या बॅगमध्ये खिशात ठेवावं लागेल. ही वेळ आता दूर राहिलेली नाही की खरोखरच आज झाड लावण्याची फार आणि फार नितांत गरज आहे. अन्यथा आपल्याला ऑक्सिजन सुद्धा विकत घेण्याची वेळ येईल की ज्या वेळेला आम्ही पाणी विकत घेईल घेता घ्यावं लागेल हे आमच्या शिक्षकांनी सांगितलं आणि अख्खा वर्ग असला होता. असंच मी चार दिवसापूर्वी आमच्या शाळेत सांगितलं की आपण झाड लावा, अन्यथा आपल्याला ऑक्सिजन हवा विकत घ्यावी लागेल. आज शासनाने सुद्धा उपक्रम सुरू
संपूर्ण रामाची भूमिका हे दोन्ही भूमिका करतायत. तर समाजाच्या आणि गावाच्या विकासासाठी एक एक कटिबद्ध लक्ष्मण भाऊ महेर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा का होत नाही आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, पहिली गोष्ट सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो की माझा वाढदिवस हा पहिल्याच वेळेस मी खेडेगावाचा राहणार आहे. सिटीमध्ये सरांना आणि सगळ्यांना मला इथपर्यंत बोलवलं त्याचा मी मनापासून धन्यवाद देतो. थांबतो.
आणली ते आणि मैत्रीण बाहेर गेली म्हणे. तर मित्र मैत्रिणींचा वाढदिवसाच्या शुभेच्छा मोबाईलमध्ये म्हणा प्रत्यक्ष म्हणा ह्या येत राहतात. तर विनोद विनोद केला बरं का नाही म्हणा याच्यात कोणाची मैत्रीण नाही, <laughs> तुम्ही शोध घ्यायला सुरू करशाल. <laughs> तर हा एक विनोदाचा भाग आहे, साहजिक सामाजिक साहजिक आहे, कारण समाजात प्रगती करायची तर सगळ्या काही गोष्टी सगळ्यांना बरोबर घेऊन करावं लागतात. तर ह्या ठिकाणी समाजाचं व्यक्तिमत्व, गावाचा विकास, जे कमी सरपंच आहे त्यातून आपण आलेले हे सरपंच पहिल्यांदा आम्हाला लाभलेले आहे. तर बैनाडे साहेबाला मी विनंती करतो, नारायण यांना तिघांना विनंती करतो की आपण आता सत्काराकडे जाऊ.
बोलण्याचा अनुभव नाही.
नाव रोशन झालेलं आहे.
शेवटी महानगरपालिका.
महानगरपालिकेमध्ये निधी. विशेष म्हणजे माहेर सराबाबरोबर जाधव भाऊ आणि आमचे चंदन भाऊ हे सुद्धा लक्ष घालतात. ते कोणत्या अर्थानं लक्ष घालतात आम्हाला कळलं नाही, पण लक्ष. शिंदे सर अनेक क्षेत्रामध्ये काम करतात. आपल्या समाजात आपण जसं काम करतो तसं त्यांनीही त्या समाजात काम केलं. मराठा समाजाचे मोर्चे असेल, कृती समितीचे मोर्चे असेल, आपले बी मोर्चे असेल, तर ते टू इन वन म्हणजे दोन्हीकडं आपली चांगली भूमिका आहे ज्या ठिकाणी, तर ते सहभागी होतात. असं नाही तुमचा एखादा काही आंदोलन काय असेल तुमच्याबरोबर ते हजर होतात, हे मला परिचित आहे. अशा व्यक्तीला आपण या ठिकाणी बोलवलं की ते सर्वांवर लक्ष ठेवतात, सर्वांसाठी काम करतात. मी बैनाडे आणि नारायण उटाडे उटाडे हा आनंदाचा झरा वाहत राहतो.
सर फोटो यांच्याकडे.
सळ सळ सोन पिवळ्या उन्हामधल्या झिमझिम शुभेच्छा. शिंदे सरांचं शिंदे सरांचा हा वाढदिवस पाठीमागे त्यांनी पाहिलं नाही. महाराणा प्रताप यांचा बाबुराव भाऊ पेट्रोल पंपचे चालक
भाऊ सर थोडी
माणसं श्रेय घेत असते, काही हरकत नाही, आपलेच माणसे शेवटी, पण मुळात लढा देणारे शिवराणा सेवा संघ आहे. काकाचे आगमन झालेले तो असं शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता आणि सह्याद्रीची उंची राहो, आणि सह्याद्रीची उंची राहो. लक्ष्मण भाऊ महेर सरपंच यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मी त्यांच्या सत्कारासाठी बोलू या ठिकाणी करत आहे. विजू भाऊ सुद्धा ह्या सत्कारामध्ये आहे.
विजू भाऊ बुके द्या ना. नाही पण फोटो आलाय ना.
ठाकूर साहेब थंडी आले.
हा अंदर व्यक्तीचा आगळं वेगळं महत्व आहे. संकल्प असावेत नवे तुमचे, त्यांना मिळाव्या नव्या दिशा. संकल्पाला मिळाव्या नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे. वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांच्या, म्हणून तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हा पुरस्कार आम्ही शिवराणाचं
माईक माईक माईक.
उदरके राजेवाडी म्हणून ते नाव.
आणि महाराणा प्रताप जयंतीपासून आपण बघतो की कार्यक्रमासाठी फार मनुष्यबळाची गरज असते आणि समाज एकत्र होण्याची गरज असते. त्यासाठी हा कार्यक्रम कार कार कार्यक्रम घेणे म्हणजे एक चळवळ करणे. चळवळ म्हणजे जे आपण एक वाहतं पाणी वाहतं पाणी एका ठिकाणी थांबलं.
मुहूर्त.
त्या दूषित होतं, त्याच्यात जीवजंतू पडते, म्हणून आपण हे कार्यक्रम घेतो. आणि समाजात मी बघितलं, मी जिल्हा परिषद आरोग्य विभागा विभाग विभागामध्ये महाराष्ट्र राज्याचा राज्य सचिव, जिल्हाध्यक्ष आणि सोसायटीचा जिल्हा चेअरमन अनेक पदं मी भूषवलेली आहे. ब्याण्णवपासून संघटनेमध्ये काम करतो. परंतु जे जे व्यक्ती चळवळ चळवळीमध्ये असतात ते चळवळ करतात, बाकी बाकी फक्त बाहेरून बघतात. परंतु या ठिकाणी आपल्याला समाजाला एकत्र येण्याची आणि संघटित होण्याची आणि या कार्यक्रमात सहभाग होण्याची सुद्धा गरज आहे.
अहो आग.
मी समाजात आदर्श आदर्श विवाह पद्धत लागू करण्याची एक मिटिंग घेतली. आदर्श आदर्श विवाहामध्ये सुद्धा बरेच मुद्दे आपल्याला आलेले. ते अनाठाई खर्च वाज ते आपलं डी जे वगैरे हुंडा घेण्याची पद्धत याच्यावरही आपलं बोललं. परंतु ह्या ह्या ठिकाणी आपण इथून पुढं समाजासाठी चांगला कार्यक्रम सुरू करू, एकत्रित होऊ आणि त्यानिमित्ताने तुम्हाला पुढच्याही शुभेच्छा आणि वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या मंडळीस वाढदिवसाच्या या शिवराणा संघातर्फे खूप खूप शुभेच्छा.
नावच धनपाल सर आहे. भगिनीने खूप सरांचा सत्कार ही कमी होते आपल्यामध्ये, त्या दोन भगिनींनी या ठिकाणी आपली कमतरता रिझर्व जे पाहिजे होते ते रिझर्व.
यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आता वाढदिवस असू द्या, कुठली जयंती असू द्या, महाराणा प्रताप असू दे की शिवजयंती असू दे की म्हणजे शिवराणा संघाचे प्रत्येक कार्यक्रम हा शिवराणा संघ करतोच. असं होत नाही की बाबा शिवराणा संघाने कुठला कार्यक्रम केला नाही. म्हणजे शिवराणा संघाचे जे एल डी तातू आहे यांना याच्यात एक हे आहे की त्यांना हौस आहे की बा नाही कुठले सगळे कार्यक्रम करायलाच पाहिजे, तर ते प्रत्येक कार्यक्रम करतात. म्हणजे आंबेडकर जयंती असू दे किंवा कोणाचा वाढदिवस असू दे, आणि त्यांना म्हणजे आळस हा नाही आहे त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ते इतके काळजीपूर्वक करतात की खूपच. आणि त्यांना जोडीला आमचे बैनाळेजी भेटले आणि काळूजी ना रामजी आम्ही तर त्यांच्या पाठीमाग असतोच, पण एवढी एवढं मेहनत आम्ही करू शकत नाही. त्यांची मेहनत ही अत्यंत आहे. आणि अक्षरशः त्यांनी इथं जो सत्कार केला कार्यक्रम आत्ता स्टु विद्यार्थ्यांचा, हे जरी म्हणले की ते पैशावाले हे अमुक आहे धमुक आहे, पण तिथं जे अप्पर कमिशनर खुशाल सिंगजी परदेशी यांनी तिथं सांगितलं की समाजाने एक कार्यक्रम केला आणि तिथे आमदार मॅडम आल्या होत्या वगैरे स्टेजवर असताना सांगितलं त्यांनी, म्हणजे थोडक्यात त्यांनी नोंद घेतली, हेही तुम्ही एक लक्षात ठेवा.
गुण गुणवंत महादेव.
त्याच्यासाठी दरवेळेस शक्यतोवर असं करा, एक होत असेल तर अधिक चांगलं, एक केलं तर म्हणजे काय, प्रत्येकाला हे वाटत नाही, वेगळं वेगळं वाटत नाही. आणि इथं आपल्याकडे काही जे काही लोक आले होते चांडोळचे वगैरे, ते तिथंही होते. हां, त्याच्यामुळे दोन जागी येण्याची गरज पडणार नाही आणि सगळे कार्यक्रम व्यवस्थित होतील. आता हे जे बाकीचे कार्यक्रम आहे ते ते करतच नाही, ते ते म्हणजे ताटोजीला काही प्रॉब्लेमच नाही, ताटोजीकडे ते शंभर टक्के देऊन टाकता येतील.